पाऊस आल्यानंतर त्यांनी फार बरं वाटलं, शेतकऱ्यांनाही थोडा आनंद वाटला. आणि मग मात्र त्या ठिकाणी Maharaj एका शेतकऱ्याने तुकोबारायांना काम दिलं. त्याला घरी त्याच्या धान्य होतंच पूर्वीचं, आता ते जुनं धान्य त्याला विकायचंय आणि त्याच्या शेतामध्ये त्यांनी ज्वारी पेरलेली आहे. ती ज्वारी पेरलेली असताना ज्वारी चांगली उगवली सुद्धा होती, तिला कणसही त्यांनी आले होते आणि कणस भरू लागले होते, पण याला बाजारात जाण्याची घाई होती. मग आता आपल्या शेताचं राखण कोण करील? मग त्याने विचार केला, हा तुका मोकळाच फिरतोय, हा मोकळाच फिरतोय, याला काही काम नाही, याचे घरी लेकरं पण उपाशी आहेत, मग आपण यालाच जर काम दिलं तर कुठे बिघडलं, त्याचे लेकरं बिचारे दोन घास खातील आणि आपलं शेत राखून होईल. मग तुकोबारायांच्या जवळ जाऊन म्हणला शेतकरी, महिपती Maharaj त्याला कुणबी म्हणतात, हा कुणबी त्या ठिकाणी तुकोबारायांना जाऊन म्हणू लागला, तुका अरे असाच मोकळा फिरतोस, कुठेतरी जंगलात जाऊन बसतोस, त्यापेक्षा माझ्या शेतावर जाऊन बस ना राखण करायला. जर राखण केलं तर मी तुला एवढं एवढं धान्य देईन, ठरवून दिलं, एवढं धान्य झाल्यानंतर मी तुला धान्याचा एवढा हिस्सा देऊन टाकीन. तुकोबाराय म्हणले ठीक आहे, काय करायचं? म्हणे काय नाही, फक्त पाखरांवर लक्ष ठेवायचं. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? काय नाही, काम काय करावं लागेल? म्हणे काय नाही, फक्त पाखरांवर लक्ष ठेवायचं. तुकोबाराय सोपं काम आहे, मग पाखरांवर लक्ष ठेवायचं, ठेवीन म्हटले मी लक्ष, बघ बरं मला जायचंय बा. हा, तो म्हणे तुम्ही बिनधास्त जा, काही चिंता करू नका, मी आहे पाखरं सांभाळायला. त्यांना गडावर जायचंय, बाळनाथ गडावर, म्हणून निघाले ते. तुम्ही जा म्हटल्यावर तो शेतकरी बिनधास्त झाला, जाण्याकरिता निघाला. त्यानं तुकोबारायांना गोफन गुंडा आणून दिला Maharaj. गोफन गुंडा म्हणजे दगड छोटे छोटे, हा, आणि काय बांधतात ते असं उंच, हा माळ, हा ते माळ त्यांनी बांधलं. आणि बांधल्यानंतर तुकोबारायांना सांगितलं कुठंतरी भजन करत बसायचं तर इथं बैस, हा हे दगड आहेत, हा ही गोफन आहे, तू आपले पाखरावर लक्ष देत राहा. तुकोबाराय म्हणले ठीक आहे. तो निघून गेला. आणि निघून गेल्यानंतर त्या अग्नी Maharaj हा तुकोबाराय त्या माळावर जाऊन बसले. आणि माळावर बसून त्या अग्नी Maharaj भगवंताचं चिंतन करू लागले. गोड असणारं चिंतन भगवंताचं होऊ लागलं. भगवंताच्या चिंतनात विभोर आहेत, अखंड भगवंताचं त्यांनी चिंतन सुरू आहे. पाणी वाहत आहे, जवळून नदी आहे.
छुन्नक छुन्नक टाळ वाजवी पाटामधल पाणी, छुन्नक छुन्नक टाळ वाजवी पाटामधल पाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी रे.
छन्नक छन्नक हो छन्नक छन्नक टाळ वाजवी पाटा मधल पाणी, छन्नक छन्नक टाळ पाटा मधल पाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी. रान पाखरा संगे गातो तुझी विठ्ठला गाणी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. म्हणा सर्व.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल
जय हरी
गोपाल कृष्ण भगवान की जय.
छुन्नक छुन्नक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, रान पाखरा संगे गातो तुझे विठ्ठला गाणी. शेतकरी तर निघून गेला, तुकोबाराय माळावर बसले आणि त्याचा उद्देश हा होता की पाखरांना येऊ द्यायचं नाही, पाखरं हाकलून लावायचे. पण म्हणताना आपण तसं म्हणत नाही, जरा पाखरांकडे लक्ष देतो. म्हणून तुकोबारायाने सांगितलं पाखरांकडे लक्ष देते, म्हणजे नक्की लक्ष देतो. सगळे पाखरं आले Maharaj आणि पाखरं शेत खाऊ लागले, पाखरं चांगले धान्य खाऊ लागले. तुकोबारायाने काही विरोध केला नाही Maharaj पाखरांना. त्याचं कारण तुकोबारायांना तर ही पाखरं पाखरं दिसत नव्हती, तुकोबारायांना ती पाखरं विठ्ठल दिसत होता, देव दिसत होता. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठलाची विठ्ठलच सगळं काय झालेलं आहे. याला म्हणायचं ज्ञान. तुम्ही ऐकता सर्वजण? याला म्हणायचं ज्ञान. माझं ज्ञान फक्त माझ्या तोंडापुरतं आहे, मला अजून आपलं आणि परकं कळतं. हा, तुमच्या लक्षात येतं मी काय सांगतो ते? हा, मला अजून आपलं कळतं आणि मला अजून परकं कळतं. ज्याला ज्ञान होतं त्याच्या दृष्टीने कोणी आपलं परकं राहत नाही, त्याच्या दृष्टीने सगळीकडे स्वरूपच होऊन जातं. हा, हे लक्षण आहे Maharaj ज्ञानाचं. ज्ञान कशाला म्हणावं आणि ज्ञान कोणाला बांधलेलं आहे हे जर तुम्हाला तपासून पाहायचं असेल तर हा त्यातला भाव आहे, आपणा पारिखे नाही तेथे. हा, आपलं आणि परकं तिथं शिल्लक राहत नाही, भेद शिल्लक राहत नाही, सर्वात्मक भाव तयार होतो Maharaj. म्हणून खरा परमार्थ तर याच्यातच दडलेला आहे. तुम्ही किती वाऱ्या करता याच्यावर परमार्थ अवलंबून नाही.
तुम्ही किती पंक्ती उठवता याच्यावर सगळं अवलंबून नाही. तुम्ही किती पोथ्यांचा डोंगर वाचला याच्यावर अवलंबून नाही. तुम्ही किती चांगलं गाता याच्यावर काही अवलंबून नाही. हा, तुम्ही किती लोकांचं मनोरंजन करता याच्यावर काही अवलंबून नाही. तुम्ही लोकांवर किती छाप करून घेता याच्यावर काही अवलंबून नाही. मग अवलंबून कशात आहे? तुम्हाला बांधलं किती याच्यावर जास्त अवलंबून आहे. हे बांधणंच महत्वाचं आहे. हा, जर बांधलं नाही तर घोटाळवाणीची दाट शक्यता असते Maharaj. आम्ही दिंडीत जात होतो पायी. आता तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल, मला तेवढंच येत आहे. परत ऐका. एका दुपारचा ठेपा होता Maharaj होता आणि गेलो आम्ही तिथे. गेल्यानंतर असा मनुष्य होता, असा गब्दुलाचे गब्दुला होता, गंध असा लावला होता मोठा, इकडून मुद्रा तिकडून सगळ्या अंगाला त्यांनी गंध Maharaj किती ठिकाणी लावतात तेवढ्या सगळ्या ठिकाणी, फक्त टेरीला लावला नव्हता. त्याच्यात देव नसतो म्हणतात, हात टेरी सांगाते असं प्रमाण आहे महाराजांचं. उगाच कशाला विनाकारण काही चुकीचे शब्द बोलू मी सुद्धा, त्याच्यात देव नसतात म्हणतात, तिथं हात पुसले गोपाळांनी, असं आहे ना. फक्त तिथं गंध लावित नाही, सगळीकडे गंध. गुरुजी म्हणायचे, गुरुजी म्हणजे वैकुंठवासी रंगनाथ Maharaj परभणीकर, ते म्हणजे एवढा गंध लावतात लोक अंगाला चट्ट्या पट्ट्याचा वाघ, सारे अंगाला गंधाचा फपकारा, सगळीकडून गंध लावलेला. गळ्यात माळा एवढ्या मोठ्या होता ना, अशी माळ धरली फेकून मारली तर कान फुटल एखाद्याचा, अशी जबरदस्त माळ गळ्यात Maharaj. असा सगळा त्याचा रुबाब पाहून घ्यावा वरतून. आमची दिंडी थांबली तिथं, काय खाऊ घालणार होता सोनं तरी पिठलं शिजायला घातलं होतं आणि भाकरी त्यांनी थापून ठेवलं त्या आधीच. हा, आणि त्याच्यावरच रुबाब होता. रथ आमचा गेला, बैल बाजूला त्यांनी सोडले रथावाल्यानं, आणि त्याला वाटलं बैलांना काहीतरी खायला घालावं म्हणून हा दोन पेंढ्या त्यानं वळईतून काढल्या आणि त्या पेंढ्या मोडून त्या ठिकाणी बैलासमोर त्याने खायला टाकल्या आणि हे यांनी पाहिलं Maharaj. त्याचं तोंड गप राहत नव्हतं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, आम्हाला वाटलं फार मोठा महात्मा आहे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, तोंड चालूच होतं. त्याने जेव्हा पेंढी बैलाला टाकलेली पाहिली, एवढी त्याची तळपाय, आहे म्हणला तुझ्या बापाची आहे का म्हणला पेंढी, कशी काय हात लावला म्हणे तू, मला विचार. अरे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, अक्कल नाही रामकृष्ण हरी. अरे तू म्हणतो कशाला रामकृष्ण हरी, त्याच्या अजून पडलं काय? तुझ्या पोटात जर सहिष्णुता नसेल, तुझ्या पोटात जर प्राणी मात्रांविषयी दया नसेल, अरे भूतांची दया हे भांडवल संता, आपली ममता नाही दे, तुझा चट्टापट्टाच पाहून घ्यावा. नखरा नखरा करतो कशाला? परमार्थ नखऱ्यानं दिसत नाही, परमार्थ आतून असतो. आणि भगवान सुद्धा तुम्हाला बाहेरून पाहत नाही, आतून पाहतो. अंतरीची घेतो गोडीन पाहे जोडी भावाची. तू किती नटून आला याच्याशी काय घेणं देणं नाही देवाला. तू बाहेरून कसा दिसतोस याच्याशी काय घेणं देणं नाही. तुझं अंतकरण किती शृंगारलेलं आहे हे महत्वाचं आहे. आणि ते अंतकरण जर ज्ञानानं, भक्तीनं, प्रेमानं शृंगारित झालं असेल तर भगवान त्याला सोडून जात नाही Maharaj, हे महत्वाचं आहे. मग बाहेरून सजण्यापेक्षा आणि बाहेरून नाटक दाखवण्यापेक्षा आतून भगवंताशी नातं जडवं हे जास्त महत्वाचं आहे.
मग तुकोबाराय त्यांनी बाहेरून परमार्थ करणारे नाहीत, तुकोबाराय अंतर्मनातून भगवंताची त्यांनी भक्ती करणार. त्यांना गीता त्यांनी फक्त वाचता येत नव्हती, गीता बांधली होती. शुनीच्याही वश्वपाकेचे पंडिता समदर्शना असं म्हणणारी गीता आहे. त्यांना गाढवात, कुत्र्यात, मांजरात, सगळ्या प्राणी मात्रांमध्ये परमात्मा दिसत होता. जे जे भेटे भूत आणि ते ते माने जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणं माझा, हेच भक्ती आणि हेच ज्ञान आहे Maharaj. सगळ्यांमध्ये एकाला पाहणं हेच ज्ञान आहे आणि एकामध्येच सगळ्यांना पाहणं याचंच नाव ज्ञान आहे. याच्यापेक्षा ज्ञानाची वेगळी व्याख्या नाही, ही साधी सोपी व्याख्या आहे Maharaj. त्या पाखरांमध्ये देव दिसू लागला आणि पाखरं उडवली नाहीत Maharaj. आनंदानं त्यांनी पाखरांकडे पाहत राहिले. वा, किती दिवसांपासून खायला मिळालं नसेल, वनवास आतापर्यंत होता, दुष्काळ होता, आता चांगलं पीक आलं म्हणे खा, आनंदाने खा. उलट त्यांना कोणी हाकलून लावलं तर त्याला त्यांनी थांबवित होते, अशी त्यांची अवस्था. संध्याकाळ झाल्यानंतर पाखरांना आठवण करून देत होते, आता बराच उशीर झाला, तुम्हाला तुमच्या घरट्यावर जायचं आहे, तुमची पिलं वाट पाहत असतील, आता जा तुम्ही लवकर घरी. संध्याकाळ झाली की हाकलून त्यांनी द्यायचे Maharaj, तुम्ही आपापल्या घरी निघून जा, अशी अवस्था. सगळं शेत त्यांनी पाखराने खाऊन टाकलं. आणि हा बाजार करून आला Maharaj, त्याला वाटलं आता फार चांगलं झालं असेल, अमुक झालं असेल, पाहण्याकरता आला, पाहिलं तर काहीच राहिलं नव्हतं Maharaj, सगळं शेत पाखराने खाऊन टाकलं होतं. मग त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली, भयंकर रागावला. तुकोबाराय म्हणला, तुला समजत नाही का म्हटला, राखण करण्याकरिता तुला बसवलं होतं आणि तू त्या ठिकाणी सगळे पाखरं घुसले, कोणाला हाकललं नाही, एवढं शेत माझं खाऊन घेतलं, आता मी काय करू, तुझ्यावर विश्वास ठेवून मी हे सगळं केलं. रडू लागला, आकांत करू लागला, मोठ्या मोठ्यानं आरडाओरडा करू लागला. ग्रामसभा बोलावतो म्हणला. दुसऱ्या दिवशी त्यानं पंच बोलावले Maharaj, आणि पंच बोलून तुकोबारायांना समोर नेऊन उभं केलं आणि तुकोबारायांना जाब विचारू लागले. त्याने विचारलं, याला विचारा, शेताचं राखण करण्याची जबाबदारी घेतली होती की नाही. तुकोबारायाने विचारलं, काय झालं होतं सांगा. काय नाही, ते म्हणे याने मला सांगितलं पाखरांकडे लक्ष दे, आणि त्यानं माळावर मला नेऊन बसवलं आणि मी बसलो. म्हणे मग काय केलं तुम्ही? सगळ्या पाखरांकडे मी लक्ष दिलं म्हणे, सगळ्या पाखरांकडे मी लक्ष, किती किती पाखरं येत होते, मस्त त्यांना भूक लागत होती, पोटभर खात होती, हे सगळं मी पाहत होतो म्हणे. लोकांना वाटलं यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. आणि बऱ्याच वेळेला परमार्थ बांधलेले लोक डोक्यावर परिणाम झाल्यासारखेच दिसतात. हा महत्वाचाच विचार आहे Maharaj, कारण ते फार पोहोचलेले असतात. पण वेडवे माझे दडे काय महिमे भेने दडे वेडवे माझी, ते महिमा त्यांचा वाढू नये म्हणून वेडेपणाचं सोंग घेऊन लपून बसतात. चातुर्य लपवी महत्व हरवी आणि पिसेपणा मिरवी जगा माझी, ही त्यांची अवस्था असते. तुकोबारायांचं बोलणं ऐकून सगळेजण त्यांनी Maharaj हसले. आणि आता काय करावं, याला कसं काय मोबदला द्यायचा, माझं एवढं शेत खाल्लं, मी त्याची भरपाई घेणार म्हणला. किती त्यांनी धान्य होणार होतं, त्यानं धान्य इतकं दरवर्षी त्या शेतात पिकत असतं असा आकडा सांगितला, त्याचा किती मोबदला होईल असं त्यांनी विचारपूस केली. आणि मग पंचांनी सांगितलं की तुका तुझ्यामुळे त्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, तुला जरी आता त्याला देण्याकरिता तुझ्याकडे धन नसलं तर तुझं घर तुला लिहून द्यावं लागेल. तुकोबारायांनी आता घर लिहून दिलं Maharaj, तेवढं घरच राहिलं होतं फक्त.
बाईनं वेडं वाकडं करून कुठून लाटणं पोळपाट जातं उखळ मुसळ जमा केलं होतं आणि त्याच्यावर आपलं चिल्या पिल्यांचं सारखं करत होती. आणि ते घर पडकं कसं तरी राहण्याकरता होतं, आता ते घरही लिहून दिलं. तुकोबारायांवर काही परिणाम झाला नाही Maharaj, उलट आनंद वाटला, बरं झालं म्हणे, झंझट गेली डोक्याची. हा, घरात तरी जीव अडकत होता, कुठेही फिरायला गेलो डोंगरावर भगवंताचं चिंतन करायला गेलो की आपलं घर म्हणून तिथे येत होतो ना, हा म्हणून ती जागा नसावी. बऱ्याच वेळेला कथा ऐकल्यानंतर फार वैराग्य तयार होतं, असं वाटतं हे हिमालयातच जाणार आहेत आता डायरेक्ट. हा, कोणी हिमालयात जात नाही Maharaj, बरोबर घरीच जातात, नेमके त्याच ठिकाणी जातात, शेजारच्या घराला सुद्धा हात लावित नाहीत, बरोबर आपल्याच घरी जातात Maharaj. का तिथं आपले पण दडलेलं आहे ना, हा महत्वाचा विचार आहे. तुकोबाराय म्हणतात याच्यात आपले पण दडलं, बरं झालं देवा, हे घर सुद्धा माझ्या आतापर्यंत मी माझं समजत होतो ते गेलं आता माझ्या हातातून, लिहूनच दिलं Maharaj त्याला. जेव्हा सगळ्या लोकांची ज्वारी काढणी सुरू झाली आणि ज्वारीची काढणी झाल्यानंतर चमत्कार झाला. त्याची मळणी ज्या वेळेला होऊ लागली, पूर्वीच्या काळात काही मशीन नव्हती मळणीचे, बैलानं त्या ठिकाणी खळं तयार करायचे, मग बैलाच्या पायाखाली ते कणसं तुडवले जायचे आणि अशा पद्धतीनं त्यांनी धान्य झालं. आणि ते धान्य त्यांनी 20 पटीनं जास्त झालं Maharaj. ज्याचं धान्य ज्याचं शेत पाखरांनी खाल्लं होतं ना, ते त्यांनी 20 पटीनं जास्त धान्य झालं. एवढं जास्त धान्य झालं त्या शेतकऱ्यालाही आश्चर्य वाटलं आणि अख्ख्या गावाला आश्चर्य, लोक पाहायलाच येऊ लागले Maharaj. श्यामसुंदरानं ही सगळी लीला केली Maharaj, त्याला हे सगळं करता येतं. तुकोबारायांच्या नावानं ठणान बोंब मारणारं गाव, पण या गावाला चमत्कार जाणवला. बाकीच्या सगळ्या लोकांना त्यांनी धान्य अगदी जेमतेम झालं आणि ज्याचं शेत त्यांनी पाखरांनी खाल्लं होतं त्याला भरपूर धान्य झालं. कसं काय झालं असेल कोणाला काही समजेना. मग तुकोबारायांना बोलावलं आणि तुकोबारायांना बोलावून सगळ्या गावाला त्यांनी बोलावून पंचायत भरवली आणि पंचायत भरून पंचांनी सांगितले, बघ दरवर्षी याला जेवढं धान्य होतं तेवढं त्याला देऊन टाकायचं, उरलेलं धान्य तुझं आहे, तुका घेऊन जा. तुकोबाराय म्हणले माझं काहीच नाही, यानं एवढं त्यांनी कारस्थान केलं, यानं सगळं गाव जमा केलं, सगळ्या लोकांच्या समोर अशा पद्धतीने प्रचार केला उलटा पालटा. धान्याकरता हा आकांत करतो तर तेवढा आकांत माझ्या पोटात नाही, मला हे धान्य नको आहे, तुम्ही तुमचं राहू द्या, तुम्हाला लकलाभ, असं त्यांनी झालं. धान्य तुकोबाराने स्वीकारलंच नाही, देत होते तरी घेतलं नाही म्हणून जिजाई रडू लागली मोठ्यानं. हा, ती म्हणले एवढं धान्य त्यांनी देऊन राहिलेत, लेकर बाळ उपाशी आहेत, अहो घ्या. ते म्हणले आपलं नाही घेऊ कसं. हा, तुम्ही ऐकता सर्वजण. हा, दुसऱ्याच घ्यायची त्यांनी इच्छा तुकोबारायांच्या पोटात नाही, म्हणून तर देव त्यांना शोधित आला. आपल्याला सगळं फुकट पाहिजे Maharaj. हा, आपल्या सगळ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. हा, ज्यांना कर्जमाफीची गरज आहे ना, हा, त्यांचं तर माफ झालंच पाहिजे. हा, पण ज्याच्याकडे गडगंज भरलेलं आहे, हा, ज्याचं सरायचंच नाही इतकं आहे, तरी पण त्याला वाटतं माझंही माफ व्हावं Maharaj. हा, हे माफ होण्याकरिताच धिंगाणा आहे सगळा. हा, कान्होबारायांकडे वह्या शिल्लक राहिल्या, तुम्ही ऐकतात ना सर्वजण. हा, कान्होबारायांकडे वह्या शिल्लक राहिल्या आणि तुकोबारायांनी बुडावल्या, बरोबर आहे ना.
ज्यांच्या ज्यांच्या वह्या बुडवल्या ते लोक फार आनंद झाले, कर्ज माफ झालं म्हणे, 7-12 कोरा झाला, काही कर्ज राहिलं नाही, मस्त झालं म्हणे, आता काय कर्ज बिर्ज द्यायची गरज नाही. म्हणजे ज्याने बुडवलं. आता कान्होबाकडे वया होत्याच ना मला, तो मागायलाच जायचा. तो म्हणायचा तुझा भाऊ किती चांगला आहे, ज्याच्याकडे मागायला जाईन बघ त्यानं आम्हाला माफ करून टाकलं, त्या अमक्याला कर्ज माफ केलं, फलानाला कर्ज माफ केलं, आणि आमचंच काय झालं, आम्हाला पण माफ झालं पाहिजे. असू द्या, तुमच्या लक्षात येतं ना मी काय सांगतो ते. सगळ्यांचं माफ मला कुठं माझ्या खजान्यातून द्यायचं, माझ्या बापाने कुठे एवढं कमवून ठेवलंय कर्ज माफ करायला लोकांचं, कशाला उगाच उचापती करत बसू मी तरी. मला नीती सांगायची, तुकोबारायांची नीती सांगायची. तुकोबारायांना देव का भेटला त्याचं कारण सांगतो. हे धान्य माझं नाही आणि मी ते घेणार नाही, फुकट दिलं तरी मी घेणार नाही. हा महत्वाचा विचार आहे Maharaj. आणि एवढ्या खंड्या धान्य देण्याकरिता तयार झाले, खंड्या कशा करता घ्यायच्या. हा, कोणी जर प्रेमानं दिलं तर तुकोबारायांना एका हातापुढे येईल ती पेंढी त्यानं गव्हाची दिली, तो तशीच त्या ठिकाणी दिली असती. पण तुकोबारायांनी त्याच्या घरी काम केलं Maharaj, गहू कापू लागले दिवसभर. आता येणार आहे तो प्रसंग पुढे, लक्षपूर्वक आहे का. हा, नाही घेतलं ते धान्य देऊन टाकलं. आता ठेवावं कुठं? आता ज्या शेतकऱ्याच्या शेतात झालं होतं तो स्वार्थीच होता, त्याला वाटायचं सगळं मलाच मिळावं, माझ्या शेतात झालं. पण पाटलानं त्याचं मोडून खाल्लं Maharaj. हा, त्याला सांगितलं हे बघ, हे धान्य तुझं जेवढं दरवर्षी होत असतं तेवढं घे, उरलेलं धान्य त्याच्यावर तुझा अधिकार नाही. ते धान्य त्यांनी जमा केलं, त्याची पोती बांधली आणि ती पोती पाटलाच्या घरात ठेवली. इकडे तुकोबारायांना संकेत झाला. काय संकेत झाला की वाडवडिलांनी पांडुरंगाला आपल्या घरी आणलेलं आहे आणि ते पांडुरंगाचं मंदिर जीर्ण झालेलं आहे. हे जीर्ण असणारं मंदिर याचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. संत दोन कामाकरिता अवतीर्ण होतात, एक आहे उद्धार आणि दुसरा आहे जीर्णोद्धार. म्हणून नवीन मंदिर बांधून तयार करण्यापेक्षा जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला पाहिजे, जुन्यांनाच जपलं पाहिजे, हे तेवढंच महत्वाचं आहे Maharaj. म्हणून दोन गोष्टी आहेत. जीर्णोद्धार तुकोबारायांच्या डोळ्यासमोर आहे, पांडुरंगाच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा. म्हणून तुकोबारायांनी विचार केला आपल्याकडे धन नाही, मग काय करावं. मग तुकोबारायांनी स्वतःच कष्ट करायला सुरुवात केली, मी पाडतो म्हणे आता ते. मग मंदिर त्यांनी जुनं पाडून नवीन तयार करायचे, त्याच्याकरिता तुकोबारायांनी एकट्याने सुरुवात केली. आणि तेवढ्यात त्याच रात्री एक चमत्कार असा झाला की त्या पाटलाला स्वप्न पडलं, महाजी पाटलाला. त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्न पडल्यानंतर स्वप्नात भगवंताने जाऊन सांगितलं की पाटला, हा इथे गावामध्ये त्यांनी पांडुरंगाचं मंदिर आहे, माझं मंदिर या गावात आहे, ते फार जुनं झालेलं आहे आणि त्या मंदिराचं काम त्यांनी व्हायला हवं. तुका तिथे त्यांनी राहतो आहे, त्याच्या मनामध्ये मंदिराचं निर्माण करण्याची इच्छा आहे, पण त्याच्याच्याने ते होत नाही, तुम्ही त्या ठिकाणी मंदिराचं निर्माण करण्याकरिता मदत करा. मग आता कशी मदत करावी म्हणून त्या ठिकाणी Maharaj त्या पाटलानं सकाळी उठल्याबरोबर स्वप्न सगळ्या गावाला सांगितलं आणि सगळ्या पंचांनी एकच निर्णय दिला की आपल्याकडे जे वाढवा आलेलं धान्य आहे त्या धान्याच्या पैशातून आपण ते मंदिर तयार करावं. आणि असंच झालं Maharaj. जाऊन पाहतात तुकोबाराय स्वतःच मंदिराचं काम करायला तयार होते. यांनी ते धान्याचे पैसे जमा केले, कारागिरांना बोलावलं आणि बोलावून त्यांनी Maharaj सगळ्या गावांनी मिळून मंदिर निर्माण करायला सुरुवात केली. मंदिराचं निर्माण झालं, पांडुरंगाचं पुन्हा एकदा अभिषेक अशा पद्धतीने झाला. पण ब्राह्मण भोजन करायचं आहे, आता काय करा? आता सगळा निधी संपून गेला, धान्याचे सगळे पैसे त्याच्यात कामी लागले, आता काय करावं? मग पुन्हा त्यांनी विचार आला की आता ब्राह्मण भोजन करण्याकरिता किंवा त्या वास्तूची वास्तुशांती करण्याकरिता मोठा कार्यक्रम करावा लागेल, त्याच्याकरिता धनाची गरज पडेल, आणावं कुठून? मग पाटलाला पुन्हा त्यांनी स्वप्न पडलं आणि पांडुरंगानं पाटलाला जाऊन सांगितलं, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुकोबाराय राखण करण्याकरिता बसले होते त्याच्या शेतामध्ये एवढं धान्य झाल्यानंतर एवढा मोबदला तुकोबारायानं तो देणार होता, तो मोबदला त्यानं दिला नाही. नाही धान्य तर निदान मोबदला घ्यायला काय हरकत आहे? तुकोबारायांना प्रश्नच पडला होता काय करू. मग पाटलानं त्या शेतकऱ्याला फरमान काढलं, जा तुकोबारायांचा मोबदला देऊन टाक. आणि मग तो ते धान्य घेऊन आला आणि तुकोबारायांना फार आनंद झाला. Maharaj मला चिंताच पडली होती आता या ब्राह्मणांना काय खाऊ घालू, म्हणून तेवढं जे धान्य आलं त्या धान्यामध्ये वास्तुशांतीचा कार्यक्रम, ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम, साधू संतांना बोलावलं, मोठं कीर्तन अशा पद्धतीने झालं आणि तो कार्यक्रम अतिशय विशेष रूपाने संपन्न झाला. मोठं मंदिर तयार झालं. या मंदिरामध्ये आता सत्संग होऊ लागला. तुकोबारायांचा महिमा लोकांना आता कळू लागला. आता आधी तुकाराम शेठ म्हणत होते, मग दुष्काळ पडला, दारिद्र्याला 18 विश्व दारिद्र्याला, मग तुक्या म्हणू लागले. आणि आता तेच लोक तुकोबारायांना तुकोबा म्हणू लागले. काय म्हणू लागले? तुकोबा. बघा बरं कशी नावं माणसाची बदलत चालतात, तुकोबा. आणि तुकोबा म्हणायला लागल्यानंतर लोकांची थोडी थोडी श्रद्धा तुकोबारायांवर बसू लागली. खरंच हा पांडुरंगाचा भक्त आहे आणि पांडुरंगाच्या माध्यमातून त्यांनी याच्या जीवनामध्ये फार चमत्कारही अशा पद्धतीने होत आहेत, म्हणून तुकोबारायांकडे आकृष्ट होऊ लागले लोक. मग तुकोबारायांनी त्याच पांडुरंगाच्या मंदिरामध्ये ग्रंथ वाचायला सुरुवात केली. ग्रंथांचं वाचन, श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत, रामकथा, वाल्मिकी रामायण आदी करून पुराण, त्या उपनिषद या सगळ्याची सगळ्या ग्रंथांचं वाचन सुरू झालं. लोक ऐकण्याकरिता येऊ लागले. मग तुकोबारायांचा महिमा वाढू लागला. तुकोबाराय आता भगवंताचं कीर्तन करू लागले आणि कीर्तनामध्ये विभोर होऊन भगवंताचा महिमा लोकांच्या समोर सांगू लागले.